palghar जिल्ह्यातील dahanu vanagav येथील tadi vikri करणारे बारी कुटुंब पंधरा वर्षापासून राज्य उत्पादन शुल्क विभागकडून शासनाचा महसूल भरून tadi vikri पट्टा विकत घेतला आहे, परंतु दरवर्षी तो रिन्यू करावा लागतो. जवळजवळ चार ते पाच लाख दरवर्षी महसूल भरावा लागतो. ते भरत दत्तात्रय बारी हे त्यांच्या पत्नीच्या नावे भरत आहेत, तसे त्यांच्या भावाच्या नावेही भरत आहेत. परंतु vanagav ताडीपट्टा क्रमांक तीनचा मालक सरकारी महसूल भरत नाही, म्हणजे शासकीय महसूल दरवर्षीचा अंदाजे पाच लाख पर्यंत महसूल बुडवीत आहे असे दिसून येते. परंतु पट्टा नंबर तीनचा मालक राज्य उत्पादन शुल्क विभागाला दर महिना हप्ता देतो असे दिसून येते आणि हप्ता घेण्याकरिता कुंदन ह्या नावाचा व्यक्ती प्रत्येक दुकानाकडून वसूल करतो असे प्रत्येक दुकानदार बोलत आहेत. तसेच tadi vikri करण्याकरिता शाळा आणि कॉलेज, अंगणवाडी ह्या शंभर मीटर लांब असायला पाहिजेत, परंतु vanagav ताडीपट्टा क्रमांक तीन हा पन्नास मीटर जवळ आहे व त्याच्या बाजूला मटका जुगार चालवणारा रमाकांत शेट्टी आहे असे बारी बोलत होते. ताडी पिऊन मटका जुगार खेळणारे कामगार, मजूर, दुकानदार असे गरीब कुटुंबातील असतात. यांचा संसार उद्ध्वस्त होतो, त्या जबाबदार कोण असा प्रश्न लोकांना पडत आहे. परंतु हे दोन नंबरचे धंदे कोणाच्या आशयाने चालतात? जवळच vanagav पोलीस ठाणे आहे, ते सुद्धा पाचशे मीटरवरती आहे. ह्यांच्यावरून असे दिसून येते की त्यांना सुद्धा पाकिट मिळत असेल. सरकारी महसूल भरणारे आम्ही काय चुका केल्यात असे भरत बारी यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
नमस्कार, पोलीस न्यूज रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपलं नाव आणि गाव सांगा.
भरत दत्तात्रय बारी, vanagav पाटीपाडा.
आता तुम्ही अ, जी तक्रार आपल्याकडे दिलेली आहे त्या तक्रारीचं तुमचं निवारण करण्यासाठी तुम्ही काय सांगाल? कशा पद्धतीने तुमच्यावर अन्याय होतो किंवा कोण तुम्हाला त्रास देतो ते सांगा जरा.
मी शासकीय महसूल भरून vanagav नंबर तीनचं दुकान भावाच्या नावावर घेतलेलं आहे आणि ते चालवत आहे ते राज्योत्तर शुल्क dahanu या कार्यालयात माहिती आहे. तरी सदस्य माझ्या समोरचा vanagav नंबर तीनचं दुकान हे अलिगलित आहे हे त्या शासनाला ह्या dahanu कार्यालयात राज्योत्तर शुल्काला माहिती आहे, तर त्याची शासकीय महसूल का भरून घेत नाही? आम्ही शासकीय महसूल भरतो आणि त्याच्याकडून का भरून घेत नाही? मग त्याचं का दुकान बंद करत नाही लोक?
तुमचं ताडीचं दुकान हे लायसनदार आहे म्हणून अ, किंवा अ, समोरचा व्यक्ती लायसन आहे असं आहे का?
त्याचं काही मिळत नाही. त्यांनी दोन हजार एकवीसला ऑनलाईन लिलाव घेतले होतं आणि त्याचे शासकीय महसूल भरले होतं. त्याच्यानंतर त्यांनी फी लिलाव घेतले आणि शासकीय महसूल काहीच भरलेलं नाही. आतापर्यंत त्यांनी काहीच शासकीय महसूल भरलेलं मिळत नाही.
तुम्ही शासकीय महसूल भरलेला आहे?
हो, आम्ही शासकीय महसूल भरूनच दुकान चालवतो.
किती वर्षापासून तुम्ही शासकीय महसूल?
आज कमीत कमी आम्हाला बारा ते तेरा वर्ष शासकीय महसूल भरून मी दुकान चालवत आहे.
आणि समोरचा व्यक्ती जो ताडीचं दुकान चालवतो तो भरतो?
तो भरतच नाही. दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस आता पंचवीस पर्यंत शासकीय महसूल भरलेलंच नाही मिळत.
तुमच्याकडे महसूल किंवा जे राज्य उत्पादन शुल्क अधिकारी किती महिन्याला येतात का आठवड्याने येतात?
आम्ही शासकीय महसूल भरतो, त्यामुळे आमच्याकडे काही येत तर नाही आणखीनपर्यंत. पण आम्हाला शासकीय महसूल भरून सुद्धा आम्हाला लायसन्सची टी टी वन का देत नाही?
तुमच्याकडे जो येणारा राज्य उत्पादन शुल्काचा अधिकारी हा कोण आहे आणि कोण तो तुमच्याकडनं हप्ता घेतो वगैरे?
हप्ते घेत नाही, पण राज्य उत्पादन शुल्क dahanu कार्यालयात एक कुंदन नावाचा व्यक्ती आहे, तो सरळ येऊन पैशाची मागणी करतो आणि तो शासकीय माणूस नाही, मग त्याला का ठेवलेलं आहे त्या कार्यालयामध्ये तुम्हाला माहिती मिळावी.
तो किती वर्षापासून त्या डिपार्टमेंटमध्ये आहे?
पंचवीस ते तीस वर्ष झाली असतील.
अशी तुमच्या अंदाजे अशी ताडीची दुकानं dahanu तालुक्यात किती असतील?
बहुतेक कमीत कमी तर बरीचशी दुकानं अशी चालत असतील असं मला तरी वाटते. माझ्या समोरचं दुकान जर अलिगल असेल तर बाकीचे कितीतरी असू शकतात.
पण तुमचं ह्याच्यावर काय मत मत आहे की तू हे ते ताडीचे दुकान बंद व्हायला पाहिजे?
आम्ही शासकीय महसूल भरतो, मग ते शासकीय महसूल नाही भरत असेल तर ते बंद करण्याचा अधिकारच आहे ना अधिकाऱ्यांना, ते का बंद करत नाही?
तुम्ही शासनाला काय सांगणार? तुम्ही वेळोवेळी अर्ज करून सुद्धा तुम तुम्हाला शासनाने काहीच माहिती नाही दिली, तर तुम्ही शासनाच्या अधिकाऱ्यांना काय सांगू शकता ते सांगा जरा.
आम्ही प्रत्येक वेळी माझ्या मिसेसच्या नावावर मी अर्ज करतो आणि आमच्या समजुतीसाठी ते एकेचाळीसच्या कलमानुसार एक नोटीशी केस दाखल करतात आणि आमची समजुती काढत असतात. आणि आता जर हा मी जो मीडियावर किंवा पत्रकार बनवलेला हा व्यक्ती मला मारू शकतो समोरचा, हे कारणीभूत हे राज्य शुल्कवालेच असणार. अगं हे लोकांनी सवय पाडली ना का हप्ते घेऊन दुकान चालू करायची ती. आता आमच्यामध्ये हे वाद झाले त्याचे कारणीभूत कोण होणार?
आज प
माझी मुलं कोण पोसणार?
आजपर्यंत तुम्ही अधिकाऱ्यांना किंवा शासकीय डिपार्टमेंटमध्ये किती अर्ज केले, कितीचे किती माहिती अधिकार टाकले ते जरा सविस्तर सांगा.
हो, मी बरेचसे माहितीचा अधिकार माझ्या मिसेसच्या नावावर अधिकार टाकला, माझ्या नाव मी टाकला. आता मध्ये मी शासकीय महसूल भरले का नाही याची मागणी केली तरी मला अधीक्षकाकडून मिळालेले नाही. त्या जि जिल्हाधिकारी का टाकले, जिल्हाधिकारी मला ट्रान्सपोर्ट करून अधीक्षकाकडे तुम्ही मागणी कर मागून घ्या असं सांगितलं. मी त्यावेळी तीन ठिकाण तीन वेळा गेलो तरी मला ती पत्र मिळालं नाही.
दुकान कोणत्या ठिकाणी आहे?
अंगणवाडी जवळ आहे, vanagav तोरण तोरणपाडा अंगणवाडीजवळ त्याचं दुकान आहे. माझं जेव्हा दुकान होतं त्यावेळी बी डी ओ ऑफिसने राज्योत्तर शुल्कात लेटर टाकलं का अंगणवाडीपासून पट्टे हलवा, पण ह्याचं कशाला हलवत नाही? ते अलिगल नसताना सुद्धा दुकान चालवत आहे.
ताडीचे दुकान किती मीटर आमध्ये असतं ते आहे तुम्हाला माहीत?
हो, माहिती आहे, शंभर मीटरच्या लांबच पाहिजे,
मग हे ते ताडीचे दुकान किती मीटरमध्ये आहे?
ते पन्नासच्या आतमध्ये असेल.
आता त्या ठिकाणी अजून कोणता धंदा चालू आहे?
तिथे मटक्यांचा धंदा, जुगाराचा धंदा सर्व चालू. रमाकांत शेट्टी म्हणून एक नावाचा व्यक्ती मद्रासी हे धंदे चालू करीत आहे.
प्रमुख मागणी काय राहील ती सांगा जरा.
माझी प्रमुख पाहणी म्हणजे मी शासकीय महसूल भरतो आणि आज तीन वर्ष झाली मी शासकीय महसूल भरताना मला भारी पडले, माझी पोरं वाटेवर आलेले आहेत, तरी समोरचं दुकान का बंद करत नाही असंच मला शासकीय महसूल खात्याला सांगावं का त्यांनी ते दुकान कसंही करून तरी भरावं, बंद करावं किंवा शासकीय महसूल भरून घ्यावं, बस हीच माझी विनंती आहे.
आता ह्याच्या आता तुम्हाला कुणापासून धोका आहे ते जरा सा सविस्तर सांगा.
माझ्या समोरचा ताडी दुकानवाला जो आहे तो हा मला मारहाण करू शकतो ह्या मी तक्रार दाखव टाकल्याबद्दल, आणि ह्या मला मारहाण झाल्याचे कारणीभूत राज्य उत्पादन शुल्क dahanu कार्यालयावाले राहतील.
News police reporter Madhav Tala, Dahanu.